शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती कडा माहिती जबाबदारीने बोलतोय जबाबदारीने बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज तरी त्या डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर पगावना विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी काय ठेवली होती उद्धवजी तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होत पण हे सगळं कशासाठी कोणतं सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं का होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती माहिती काही माहिती अरे तुम्ही आम्हाला काय सुकता शिवसेना आम्ही मोठी केली शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोगतायत तुम्ही आम्हाला संपवताय तुम्ही मनोर ओशीनं संपवलीत तुम्ही गजानन कृतिकाना संपवलीत तुम्ही ढाक्यानं संपवलीत तुम्ही दिवाकर गावत्याला संपवलीत तुम्ही रामदास कदमदार संपवलीत तुम्ही एकनाथ सिंधीच्या पाठीमागे पडलात अरे नेमकं तुम्हाला हो हवं होतं काय जरी जाणी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा उड्या समूह उचललात